वाघ दिसला आणि त्याच्यानंतर आज वरवंटी शिवारामध्ये गावाचा व्हिडिओ, ओरिजिनल व्हिडिओ मोबाईलमधला थेट बघू आपण, त्याच्यानंतर शेतकऱ्याकडे जाऊया. बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला तो व्हिडिओ सत्य आहे आणि आज सकाळचा व्हिडिओ आहे. कोणाच्या शेतात होता ते?
सकाळी पुन्हा शेतात
दत्ता
दत्ता अडसूळच्या शेतामध्ये ऊसामध्ये होता. ते बघितला त्या शेतकऱ्यानं, मग त्यानं गावात सांगितलं की गावातली पोरं गेली पिकर बोंगा घेऊन, त्याला वरडून आरडून वरडून शेतातून बाहेर हुसकावला. मग ते ह्या महादेव टेंभी, ह्या टेंभी महादेव टेंबीवर आला.
काय आव्हान कराल तुम्ही? सरपंच आहेत, वाघ तर इकडे फिरायला लागलाय.
वाघ फिरायला लागला. वाघापासून आम्हाला तर काय म्हणणं नाही वाघाला, पण आमची नुसती नुकसान शेतीची आहे जनावरांची.
ते कांद्याची मजूर सुद्धा निघून, बाया सगळ्या निघून गेल्या तिथनं भीतीच्या वातावरणात, काम निम्म सोडून सगळं भीतीपोटी लोक येणारच ना.
बघितलेला आहे. बघितलं, लोकांनी बघितलेलाच आहे. त्याचं सांगून काय काय सांगून आता.
लोकांनी तर बघितलं त्यांना सांगायचं.
वन विभागाची माणसं आले ते, मग त्यांना म्हणलं काहीतरी करा, माणसं आहे ते तिकडे. ते म्हणले आम्हाला वरून काय हे आला नाही, काय त्याला म्हणते ते, हा आदेश नाही म्हणले धरायचे, आम्ही फक्त त्याला
आम्हाला आदेश नाही म्हणजे करायचे.
या ठिकाणी बाया होत्या सकाळी कामाला, अर्ध्यातूनच बाया निघून गेल्या त्या.
हाकलून लावणार.
ही वातावरण असं झालं.
गेला तर तिकडनं ती हलू शकणार नाही. एवढीच विनंती आहे की साहेबांना लवकरात लवकर त्याचं काहीतरी पर्याय काढावा.
लवकर वाघाच्या आहे ना एखाद्या त्याला ट्रॅप लावून त्याला पकडून लवकरात लवकर सँच्युरीला कुठल्या तर.
पोरग खालून गेलं, हा पोरं बाकीची वरून होती. ती कुठं पोरग आहे की कुठं नाही हे मला काय माहिती.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. मी आता धाराशिव तालुक्यातल्या वरवंटीच्या शिवारामध्ये पोहोचलोय. माझ्या पाठीमागे इथं डोंगर आहे आणि या डोंगरावर सकाळी वाघ आला होता. आता हा जो वाघ आहे 14 डिसेंबर 2024 पासून आपल्या जिल्ह्यामध्ये फिरतोय. कधी जिल्ह्याच्या बाहेर असतं सोलापूर, तर कधी धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहे. याच टेकडीवर आज सकाळी ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी त्या वाघाला इथं पाहिलं आणि त्याचा वाघाचा व्हिडिओ सुद्धा आहे. आता हा जो वाघ आहे तो 14 डिसेंबर 2024 पासून इथं आपल्यामध्ये फिरत आहे. येडशीच्या अभयारण्यामध्ये सुरुवातीला तो वाघ दिसला आणि त्याच्यानंतर आज वरवंटी शिवारामध्ये गावाच्या जवळ वाघ आला होता. शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी मिळून त्याचा पाठलाग केला आणि या डोंगर भागामध्ये इकडं आता वाघ गेलेला आहे. आणि मी त्याच परिसरात पोहोचलो जिथं वाघ आला होता, तिथं मी परत पोहोचलोय. आता या वाघाचा एक व्हिडिओ केला आहे शेतकऱ्यांनी. जे व्हायरल व्हिडिओ होतात ते वास्तव व्हिडिओ आहेत आणि इथलेच आहेत. या पाठीमागे ही टेकडी दिसते आणि त्या टेकडीच्या वर एक मंदिर आहे तिथं पत्र्याचं, तर मंदिरच आहे ना ते आहे आणि त्या व्हिडिओमध्ये दिसते सुद्धा ते. तर व्हिडिओ पाहू आपण, जो व्हिडिओ केलाय वाघाचा व्हिडिओ, ओरिजिनल व्हिडिओ मोबाईलमधला थेट बघू आपण, त्याच्यानंतर शेतकऱ्याकडे जाऊया.
बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला तो व्हिडिओ सत्य आहे आणि आज सकाळचा व्हिडिओ आहे. 3 तासापूर्वी केलेला व्हिडिओ मी तुम्हाला थेट दाखवलाय. आणि हे गावकरी आहेत, हे सरपंच आहेत, हे गावकरी आहेत, काही तरुण मंडळी, शेतकरी सुद्धा इथं आलेले आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे, नेमकं काय घटना घडली होती? सरपंच साहेब नमस्कार, TODAY SAMACHARमध्ये स्वागत आहे तुमचं. इथं आपल्या पाठीमागे तिथं टेकडी दिसते, ते त्या टेकडीवर वाघ होता, खरं आहे का ते?
सकाळी. खरं आहे, सकाळी होता.
तो व्हिडिओ जो दाखवलाय मी, ते व्हिडिओ मोबाईलवर फिरतो तो व्हिडिओ.
ते सकाळचा आजचा ताजा व्हिडिओ आहे.
किती वाजता?
सकाळी 9 वाजता काढलेला व्हिडिओ आहे ते. सकाळी गावापाशी एक ऊस आहे एका शेतकऱ्याचा, त्या ऊसात होता पहिल्यांदा. त्या ऊसातून गाववाल्याने हुसकावून लावला, ते डोंगरावर आला. त्या डोंगरात आला इथंच. ते डोंगरात शेती आहे लोकांची, कांदे लागण चालू आहे, जनावरं ढोरं, त्याला भीती आहे जनावरांची, वाघाची. वाघ इथं राहिला तर आमची हरकत नाही, पण आमची नुकसान जी होती ह्याला जबाबदार कोण आहे?
ही सरकारनं सांगावं आणि त्या वाघाचा बंदोबस्त करावा.
काय करावं नेमकं आता? वाघ तर जंगलात फिरणारच आहे तो. 24 डिसेंबर 24 ला आलेला आहे तो, 9 महिने झाले जवळपास.
वाघ इथं डोंगरात जायला आमची काय हरकत नाही त्याला, पण आमची जी जनावर आहे ती शेती आहे, शेताला मजूर कोणी येणार कामाला, शेती पडक पडायला लागली, ह्याला मग आमची मोठी नुकसान व्हायली, त्याचा बंदोबस्त करा तुम्ही.
मग काय केलं वाघ कसा किती वाजता दिसला, कोणाच्या शेतात होता ते?
सकाळी पुन्हा शेतात
दत्ता
दत्ता अडसूळच्या शेतामध्ये ऊसामध्ये होता. ते बघितला त्या शेतकऱ्यानं, मग त्यानं गावात सांगितलं की गावातली पोरं गेली पिकर बोंगा घेऊन, त्याला वरडून आरडून वरडून शेतातून बाहेर हुसकावला. मग ते ह्या महादेव टेंबी, ह्या महादेव टेंबीवर आला. महादेव टेंबीवर आता इथं ह्या डोंगरात गेला, इथल्या इथंच आहे डोंगरात.
तुम्ही प्रत्यक्ष बघितलाय?
प्रत्यक्ष बघितला, एक 50 फुटावर बघितला मी.
त्याचा व्हिडिओ कोणी केलाय?
व्हिडिओ गावातल्या आमच्या शिपाईनंच केलाय, गावातल्या बऱ्याच पोरांनी व्हिडिओ केलेला आहे, हे सगळ्या गावातल्या पोरांनी केलेला व्हिडिओ आहे.
मग आता काय आव्हान कराल तुम्ही, सरपंच आहेत, वाघ तर इकडे फिरायला लागलाय.
वाघ फिरायला लागला, वाघापासून आम्हाला काय म्हणणं नाही वाघाला, पण आमची नुकसान शेतीची आहे, जनावरांची.
ते पकडण्यासाठी टीम आली होती, त्यांना सापडलं नाही वाघ, आणि तुम्ही प्रत्यक्ष बघितला आज.
पकडण्यासाठी टीम आली फॉरेस्टरची, पण त्यांनी काय पकडायची मागे गेलेली नाही. आलेले आहेत आता, आता इथंच आहे ती डोंगरात, पण पकडायचं काय साहित्य नाही त्यांच्याजवळ. त्या वाघाचा बंदोबस्त करावा त्यांनी, हुसकावून दुसरीकडे लावावा. आता आमची डोंगरात शेती आहे, त्याच्यामुळे शेतीचे आमचे नुकसान मोठे होणार आहे.
अच्छा, होय, काय सांगाल?
आता ते वाघ कसं सकाळी दत्ता अडसूळच्या शेतामधून
इकडे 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 या. इकडे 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 कॅमेरे पुढे बोलला तुम्ही, आज बोलाय ना तुम्हाला.
तो एक जणाच्या ऊसामध्ये वाघ सकाळी गेला, मग गाववाल्यांनी सगळ्या गावात भीतीचं वातावरण झालं, सगळं गाव तिकडे पळालं वाघ आहे का नाही म्हणून बघण्यासाठी. मग तिथं खोरखोर वाघ तिथं निघाला गाववाल्याच्या दर्शात, तिथून हुसकावून तिथं लावला महादेव टेकडीवर, तो वाघ आला. वाघ आल्यानंतर तिथं डायरेक्ट त्या पोरांनी छायाचित्रामध्ये त्याच्या मोबाईलमध्ये छायाचित्र त्याचा पूर्ण व्हिडिओ काढलं त्याचं. मग इथं कसं आहे, पूर्ण ह्या जे वरवंटीचा आसपासचा शिवार आहे किंवा आसपासच्या खेड्यापाड्यामध्ये पूर्ण भीतीचं वातावरण झालेलं आहे. आणि तिथं कुठलाही शेतकरी शेतात संध्याकाळीच्या लाईट असते, किंवा एक तर शेतकऱ्याला 8 तास लाईट असते फक्त, आणि त्याच्यामध्ये रात्रीचे दारे हे लागवड चालू आहे कांद्याचे, सगळे मजुरी झालेत कामाला, सगळे मजूर निघून गेले. ते कांद्याची मजूर काम कांद्याची लागवड चालू होती इथं, ते कांद्याचे मजूर सुद्धा निघून बाया सगळे निघून गेले तिथनं भीतीच्या वातावरण, काम निम्मं सोडून सगळं. आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचं आतूनात नुकसान आहे, कुणाचे जनावर फाडलेत ह्या कोट्यावरचं मध्ये 4 शेळ्या वरवंटीमध्ये फाडलेत, 4 शेळ्या गावाच्या कडला फाडून गावापासून ते एक लय झालं एक 500 मीटर अंतरावर शेळ्या फाडल्या तळ्याच्या कडेला. ते 4 शेळ्या फाडल्यानंतर इथं दादा मिया शेखचं कोटा आहे, त्या ह्या समोरच्याच कोट्यावर वासरू फाडले.
वासरू फाडून आज निदर्शनास जसं 100 फुटावरून वाघ बघितला आम्ही, 100 ते 50 फुटावर जवळून सगळ्या प्रत्यक्ष गावाल्यांनी वाघ बघितलाय. शासनानं आणि वन विभागाने त्याचा बंदोबस्त करावा, त्याला धरून त्याचं काय असेल ते येणं त्याचा बंदोबस्त करून त्याला धरून व सुरक्षित ठिकाणी ते तिकडे नेऊन पोहोचवावं त्याला, हेच आमचं म्हणणं आहे. आम्हाला काय त्याला हे दुसरं काय हे म्हणणं नाही आमचं. काय शेतात आमच्या मजूर नाही सध्या, कांद्याचे लावणीचे दिवस चालू आहेत, सोयाबीन काढायला आता पुढल्या एक महिन्यामध्ये सोयाबीन काढायची, एक आठवडा महिना 15 दिवसामध्ये सोयाबीन काढायला सुरुवात होते इकडं. सोयाबीनच्या मजूर येणार नाही, शेतकऱ्याचं आतून नुकसान होणार आहे. ह्याच्यापासून एकतरी या पावसानं सगळी पिकं आमची गेलेत आणि त्याच्यात जर या वाघाच्या भीतीनं जर मजूर आम्हाला नाही भेटले तर आम्हाला हाय अशी जमिनी सोडून द्यावी लागतील, शेतं सोडून. इथं मजूरच नाही, ते वाघ आहे म्हणल्यावर तो टायगर आहे आणि ते वाघ आहे म्हणल्यानंतर आम्हाला शेतं सुद्धा मजूर सुद्धा येणार नाही आणि शेताकडे आम्ही पण येणार नाही. एकटा माणसाचं तर धाडसच नाही, समोर वाघ शेताकडे आहे म्हणल्यानंतर.
लोकांना काय आव्हान करतात?
लोकांना आव्हान काय, आता सतर्क जावं लागेल, जागावं लागेल, ते बघावं लागेल. त्या अगर त्यांना लोकांना सांगावं लागतं, लोकांनी तर बघितलेलं आहे, भीतीपोटी लोक येणारच नाही.
बघितल्या लोकांनी बघितलेलाच आहे, त्याचं सांगून का सांगून आहो मी सगळ्या पूर्ण गावानं बघितलंय.
लोकांनी तर बघितलं त्यांना सांगायचं.
मग त्यांना प्रत्यक्ष त्यांना माहिती आहे, आता सांगून काय त्यांना, मग सांगून बी काय त्यांना.
भयभीत झाले तिकडले शेतकरी पूर्ण. त्याचा सरकारनं आणि सगळे हे वन विभागाने त्याचा बंदोबस्त करून त्याच्या तिकडं सुरक्षित ठिकाणी त्याला सोडून इथून धरून घेऊन जावं त्यांनी. आमचं हेच म्हणणं आहे, बाकीचं काय नाही.
अच्छा, काय नाव तुमचं?
सोहेल शेख.
बरं, बघितला का वाघ कधी?
हा बघितला ना. हे सकाळी 8:30 वाजता दिसला ते आम्हाला.
त्या पट्ट्या आहे का ठिपके त्याच्या अंगावर?
नाही, पट्ट्या येत्या.
पट्ट्या आहेत.
हा, मग एवढा छात्यावढा.
किती मोठा आहे?
हां,
बरं, कुठून बघितलं तुम्ही?
आम्ही शेतातनच बघितला, त्या उसातनच. मग ते हितवर आला, ते हे महादेव तिकडे बसतोवर आला. मग तिथून ती खाली उतरला, असा फिरत फिरत तिकडे गेला, ती हे शेताकडे गेला. मग तिथं मजूर होते कामगार, मग त्या मजुराला आवाज देऊन सांगितलं आम्ही, तिथंच थांबा, हलू नका जागेवरनं. मग ते तिथंच थांबले. मग वन विभागाचे माणसं आले ते. मग त्यांना म्हणलं काहीतरी करा, माणसं आहे ते तिकडे. ते म्हणले आम्हाला वरून काय हे आला नाही, काय त्याला म्हणते ते, हां आदेश नाही म्हणले धरायचे, आम्ही फक्त त्याला हाकलून लावणार, एवढंच करणार.
आम्हाला आदेश नाही म्हणजे.
मग आता काय?
आमचं फक्त एवढेच मत आहे, त्याला काही बी करा, इथून घेऊन जावा.
शेती कुठे आहे तुमची?
हे काय इथंच आहे.
अच्छा, होय, बघितला वाघ सकाळी?
सकाळी बघतो.
काय नाव तुमचं?
गोपाळ सोनवणे.
बरं, कशी आहे परिस्थिती मग आता? वाघ तर आला या भागामध्ये.
आता काय वाघ इथं फॉरेस्टातच गेलाय, ती बाहेर पण येऊ शकते कधी सांगता येत नाही. संध्याकाळच्या टायमाला ती बाहेर येते. आता इकडे कांद्याची लागवड, समोरच कांद्याची लागवड चालू आहे. त्या ठिकाणी बाया होत्या सकाळी कामाला, अर्ध्यातूनच बाया निघून गेल्या त्या. ही वातावरण असं झालंय म्हणल्यामुळं ती वन अध्यक्ष साहेबांनी सगळे बघावं, त्याच्यावर काहीतरी उपाय करावा.
शेती कुठे आहे तुम्हाला?
शेती गाव पलीकडल्या बाजूला, डोंगराजवळच.
म्हणजे डोंगराजवळच आहे. अच्छा, होय, बोला. काय नाव आहे तुमचं?
दादा मी बाबूशा शेख वरवंटी.
बरं, गाव का इकडे आलता वाघ आलता? खरं खरं आहे का?
वालतं काय खरं काय मी डोळ्यानं बघितला, इथं टीव्हीवर होता, टीव्हीवर 5-5 पोरं आलती. माझ्या 8 दिवस माझी तरी वासरू खाल्लं मोठं टिडकू 2 वर्षाचं.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही जनावर कुठं बांधावी, कुठं झोपावं, कुठं राहावं, ही मोठी टेन्शन आहे.
हम्म.
रातच्याला मी इथंच असतोय, कुण्या शेतकऱ्याला विचार नाही, सरपंच विचार मी कुठं असतोय ती, जनावरापाशीच असतोय मी.
हम्म.
आता काय करायचं आणि काय नाही. हा काय कुळव चालू आहे, सकाळ कुळव बंद आहे.
हम्म.
काय करावं काय नाही ह्याच्यात आहो.
हम्म.
घरला जायला येईना ना, शेतात राहायला येईना, खावं काय आणि करावं काय.
हम्म.
अजून काय सांगावं तुम्हाला? काय माझं मोठं दोन वासरं खाल्ली, एक कारवड खाल्लं आणि एक हलगट खाल्लं.
काय नुकसान झालं वाघामुळे इकडं? हम्म.
दोन वासर हे होतं कारवड, ती खाल्लं.
हम्म.
वर्ष दिवस हलगट होतं ती बी खाल्लं, खाल्लं म्हणजे फाडून टाकलं. मी मागं लावलं, कुत्रं हे होतं ते मग पळून गेलं. मजूर सुद्धा कामाला येत नाही तिथं, लांब आहे म्हणून. लांब कसं कांदा लावायचा, अजून तसंच राहिलं ते. थोडं लावायचं थोडं तसंच राहिलं, तर काहीच नाही त्याचं. नका म्हणून तरी डोंगर तुमचं शेत लय लांब आहे. बेत्या ती करते ती काय म्हणते तर समजा अवघड व्हायले, लयच बेकार कंडिशन झाली शेतकऱ्याची. ह्या समजा इकडे कोणी येत नाही शेतकरी सुद्धा सांच्याला, गुरं बांधली जाते निघून, पण मला जनावर हे सुटत नाही. मी इथंच मुक्कामाला असतोय, चलणं होत नाही, काहीच नाही, आपलं इथंच मुक्कामाला असतोय. डबा आणते ते आपलं सकाळी येतानाच तीच 2-3 टायमाला भागवायचा. काय अजून हे पुढे काय सांगणार आहे सांगून सांगून
भीती वाटते का संध्याकाळी? नाही
भीती ना. तुम्ही डोंगराला भीती, पोरग इथं बसून नव्हतं, पोरग खालून गेलं. हा पोरं बाकीची वरून होती, ती कुठं पोरग आहे की कुठं नाही हे मला काय दिलं ती चल तर त्यानं हाबडलं आणि गेला निघून. पुन्हा काय करायचं आहे? पोरं बाकीची वरी, ही दोन कशी अडचण आहे इथं.
आता राहू नका रानामध्ये, घरी जावा.
आता घरी जाऊन जनावर इथं ठेवून कसं जाऊ मी घरी? बरं मला चलणे होत नाही. आता ही जनावर थोडी आहे ती, काय गाय आहे त्या, म्हशी आहे त्या, वासरं आहे ती, 7-8 आहे ती.
किती जनावर आहेत? हम्म.
आणि काय हा इथं तुमच्या समोरच आहे ती, लांबसो नाही ती.
काय म्हणता, बघितलं वाघ?
हां, बघितला.
हम्म.
तरी शासनानं ह्याचं नुकसान काय, आता शेतासाठी मजूर भेटत नाही, तर कांद्याची लागवड चालू आहे, शेळ्या फाडल्या त्या, आपशिंग्या आता आपशिंग्या साईडला गेलेला आहे.
काय नुकसान झालं इकडे वाघापासून?
आता आपशिंग्या साईडला गेल्यानंतर मग आपशिंग्यामध्ये बी एक दोन गायी वगैरे मोठ्या मोठ्या मोठं मोठं नुकसान केलेलं आहे. आणि हिकडल्यापेक्षा आपशिंग्याचं शिवार मोठा आहे, तिकडं हिकडनं जर तिकडे गेला तर तिकडनं ती हलू शकणार नाही. एवढीच विनंती आहे की साहेबांना लवकरात लवकर त्याचा काहीतरी पर्याय काढावा, जिकडनं आलाय तिकडं त्याला नेऊन सोडावं.
होय. बोला.
इथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे वाघ आल्यामुळे. आणि कात्री, कामटा, आपसिंगा तिकडल्या साईडला जंगलाचं प्रमाण दाट आहे आणि आसपासला शेती असल्यामुळे आहे ना जनावरे वगैरे गुरेढोरे घेऊन आहे ना माणसं जातात आजूबाजूला, त्याच्यामुळं कधी काय होऊ शकतं. एखाद्या वेळेस वाघ आहे ना बाहेर आला, त्यावेळेस अटॅक केला, एखाद्या मनुष्यहानी झाली, अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे वन विभागाला लवकरात लवकर विनंती आहे की त्यांनी त्यांचे जे काय असेल ते प्रोसेस करून लवकरात लवकर वाघाचे आहे ना एखाद्या त्याला ट्रॅप लावून त्याला पकडून लवकरात लवकर सेंचुरीला कुठल्या तर अगर वन कुठल्या तर अभयारण्यात सोडून यावे.
अच्छा, बघा, टिपेश्वर इथून आलेला वाघ 14 डिसेंबर 2024 साली आपल्या जिल्ह्यामध्ये वाघाचं दर्शन झालं. आता वाघ त्याच्यापूर्वी कधी आलेला माहिती नाही, पण दिसला वाघ 14 डिसेंबर 2024ला. जवळपास आजपर्यंत हा वाघ इकडेच फिरतोय. कधी आपल्या जिल्ह्याच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये जातो, कधी आपल्या जिल्ह्यात येतो. बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालं याच्यामुळं. आता शेतकरी इथं नेमकं या वरवंटी शिवारामध्ये वाघ आल्यानंतर शेतकऱ्याचा वाघाचा व्हिडिओ दाखवला मी, शेतकऱ्यांनी केलेला त्यांच्या मोबाईलमध्ये, आणि शेतकऱ्याची प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेली आहे. हा डोंगर भाग आहे, इकडे कॅमेरा दाखवा. हे बघा, हा सगळा जो भाग आहे तो डोंगराचा भाग आहे इकडे सगळा, आणि इथं जो आहे तो हा पूर्ण डोंगर आहे. हा डोंगराळ भाग असल्यामुळं डोंगर पायथ्याशी जी शेतकऱ्याची शेती आहे, जी जमीन आहे शेतकऱ्याची, त्या शेतकऱ्याचं जे आहे ते सध्या मोठं नुकसान होतंय. इथं शेतामध्ये मजूर येत नाहीत, त्यांच्या शेतामध्ये मजूर येत नसल्यामुळे शेतामध्ये शेती करणं अवघड झालेलं आहे. शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवली, हे खरं आहे. मात्र शेतकऱ्याचं सुद्धा म्हणणं आहे की वाघापासून त्यांना काही अडचण नाही, पण त्यांची शेती करायला जी अडचण आहे ती मजूर येत नाहीत, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. याचं नेमकं काय असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. मात्र आम्ही सुद्धा तुम्हाला आव्हान करतो की वाघ हा प्राणी जंगलात राहणारा आहे आणि त्याला पकडण्याची प्रक्रिया आपल्या जिल्ह्यात नाही, कारण आपल्या जिल्ह्यातले जे ऑफिसर आहेत त्यांना वाघ पकडण्याची परवानगी नाही, त्यांना वाघ पकडता येत नाही, त्यांच्याकडे साहित्य नाही. वाघाला पकडण्यासाठी 2 टीम आल्या होत्या. टिपेश्वर या ठिकाणची सुद्धा टीम आली होती, मात्र ती टीम 4-8 दिवसामध्येच परत गेली. आणि त्याच्यानंतर पुण्याची टीम आली होती. पुण्याची टीम बऱ्याच दिवस राहिली इथं, गाड्या होत्या. मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया, त्यांची मुलाखत, ते टीम फिरत असताना त्यांचं जे ऑपरेशन सुरू होतं त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला त्यांची सुद्धा त्यावेळेस मुलाखती दाखवल्या होत्या. मात्र त्यांना सुद्धा वाघ सापडला नाही आणि वरवंटीच्या लोकांना आज सकाळी वाघ दिसला आणि त्या वाघाचा पाठलाग सुद्धा केला त्या लोक शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी. मात्र आम्ही आवाहन करतो, वाघ या परिसरात आलेला आहे, प्रत्यक्ष पाहिलेला आहे. वन विभागाचे अधिकारी सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांनी सुद्धा इथं सतर्क राहण्याचं आव्हान नागरिकांना करत आहेत. गावामध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर स्पीकर आहेत, त्या स्पीकरच्या माध्यमातून ते सुद्धा दौंडी देतात, जनजागृती करतात. पण वाघ या इलाक्यात आलेला आहे, वाघाला पकडता येत नाही. तुम्ही स्वतः तुमच्या जीवाची, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायची, जेणेकरून रात्री बेरात्री जंगलाच्या डोंगराच्या जवळपास जात असताना तुम्ही हातामध्ये काठी असणं आवश्यक आहे. शेतामध्ये जात असाल तर रात्री बेरात्री बॅटरी असणं आवश्यक आहे. मोठा आवाजामध्ये मोबाईल असेल जवळ तर मोबाईल घेऊन मोबाईलचा मोठा आवाज करून इकडं तुम्ही शेतामध्ये येणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होणार नाही. असे तुम्ही जर काळजी घेतली तरच तुम्ही या धोक्यापासून वाचू शकता. रात्री बेरात्री तुम्ही येत असताना या परिसरामध्ये जपून यायचे. परिसरामधल्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र शेतीचं नुकसान होतं याची काळजी घेणं, याची जबाबदारी सरकारनं घेणं गरजेचं आहे. कारण वाघ आला आणि वाघाच्या दहशतीखाली शेतकरी आणि होत असलेलं शेतीचं नुकसान याची भरपाईसुद्धा शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे, कारण इकडे मजूर यायला तयार नाही आणि शेतकरी पण यायला तयार नाही. त्याच्यामुळं डोंगर पायथ्याचे डोंगरा भागाजवळ या भागात असलेली शेती आणि त्याचं होत असलेलं नुकसान. आता सोयाबीनचे दिवस आहेत, कांदे काढायला आलेले इथं मजूर होते, मात्र वाघ बघितला की ते निघून गेले. आता इकडे येणं अवघड आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतंय आणि वाघ इथून दुसऱ्या जागी स्थलांतर करावा अशी शेतकऱ्याची मागणी आहे. आता यावर नेमकं वन विभाग काय करतंय? बरेच शिकारी केले आहेत वाघांना, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, जनावरांच्या शिकारी केलेले आहेत. शेतकऱ्याचे जे जनावर आहेत ते अनेक जनावरं या वाघाचे शिकार बनलेले आहेत. विषय थेट आणि आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR आहे. आम्ही ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जातो आणि त्याच ठिकाणचे ग्राउंडचे रिपोर्ट वाचतो, व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज वरवंटी शिवारात आम्ही पोहोचलो आणि जिथं वाघ आला होता ह्याच ठिकाणी, इथंच याच टेकडीवर वाघ होता आणि तिथंच आम्ही तुम्हाला शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आमच्या चॅनलची वर्ष 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, वरवंटीची टेकडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.